गेल्या काही महिन्यांपूर्वी Sony Marathi वाहिनीवर हिंदी डब मालिका सुरू होताना दिसत आहे. त्यामुळे जुन्या मालिका बंद करण्यात येत आहे. लवकरच 5 महिन्यांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आलेली तू भेटशील नव्याने ही मालिका ऑफ एअर होणार असल्याचं म्हटलं जात आहे. बेभाव प्रेम हे या हिंदी डब मालिकेचा प्रोमो नुकताच समोर आला आहे. याबरोबरच या मालिकेची वेळ जाहीर करण्यात आली आहे. 16 डिसेंबरपासून रात्री 9 वाजता बेभाव प्रेम हे ही मालिका पाहायला मिळणार आहे. याच वेळेत सध्या तू भेटशील नव्याने ही मालिका सुरू आहे, पण आता लवकरच ही मालिका बंद होणार असल्याचं म्हटलं जात आहे. तू भेटशील नव्याने या मालिकेत अभिनेता subodhbhave आणि shivanisonar प्रमुख भूमिकेत पाहायला मिळत आहे. ही मालिका जुलै महिन्यांपासून सुरू झाली होती. याच मालिकेत पहिल्यांदा AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला होता. मराठी मालिका विश्वात हे पहिल्यांदाच घडलं आहे. पण आता तू भेटशील नव्याने या मालिकेचा 5 महिन्यातच गाशा गुंडाळला जाणार आहे. तू भेटशील नव्याने या मालिकेसह आणखी एक मालिका बंद होणार आहे. या मालिकेचं नाव आहे छोट्या बयोची मोठी स्वप्न. Sony Marathi वाहिनीवरील ही मालिका चांगलीच लोकप्रिय ठरली. 2022 पासून सुरू झालेली छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेचे 2 पर्व पाहायला मिळाले. पण आता मालिका शेवटच्या टप्प्यावर आली आहे. लवकरच छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका ऑफ एअर होणार असल्याचं समोर आलं आहे. या मालिकेचं शेवटचं चित्रीकरण होणार असून डिसेंबरच्या अखेरीस किंवा जानेवारीच्या सुरुवातीला छोट्या बयोची मोठी स्वप्न ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर तू भेटशील नव्याने आणि छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेला तुम्ही किती मिस कराल हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.